आपण पाहिले की मागील काय आठवड्यामध्ये उष्माघाताने किती प्रचंड प्रमाणात त्रास झाला. अनेकांनी आपले जीवन गमावले. म्हणजे जवळजवळ 50 डिग्री सेंटीग्रेडच्या आसपास उष्णता पोचत आहे. ही खूप धक्कादायक आणि त्रासदायक आहे. त्यामुळे जर आपण आजच यात सुधारणा नाही केली तर भविष्यात संपूर्ण मानवजातीला धोका निर्माण होऊ शकतो आणखीन काही वर्षातच. त्यामुळं पृथ्वीचे वाढते तापमान जर आटोक्यात आणण्याचा आपण सर्वांनी मनापासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण सगळे कसे आपल्या कुटुंबाचा, आपल्या देशाच्या हिताचा विचार करतो, त्या पद्धतीनं आज आपल्याला पृथ्वीच्या हिताचा विचार केला पाहिजे. त्यासाठी गेली अनेक वर्ष तापमान हळूहळू वाढत येत आहे, पण ते अत्यंत हळूहळू वाढत होतं. म्हणजे एक उदाहरण सांगतो तुम्हाला की एखादा पोहता न येणारा माणूस आहे, तो पाण्यामध्ये उभारलेला आहे, तर कित्येक वर्षाने त्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी आलं, ठीक आहे. आणखीन कित्येक काळ लोटला, मग त्याच्या पोटापर्यंत पाणी आलं. त्यानंतर बरीच वर्षे गेली, मग त्याच्या छातीपर्यंत आलं. पण आत्ता त्याच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. त्यामुळं नाकातोंडात पाणी जाण्यासाठी फक्त 4 बोटं शिल्लक आहेत. अशी परिस्थिती आज आपली झालेली आहे. तर जर आपण आत्ता दुर्लक्ष केलं तर नाकातोंडात पाणी शिरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आणि मग नंतर काय विचार करून उपयोग होणार नाही, कारण विचार कोण करणार? आपणच नसेल त्यावेळी जर नाकातोंडात पाणी गेलं तर विचार कोण करणार? म्हणून जोपर्यंत अजून एक 4 बोटं पाणी कमी आहे नाकातोंडात जायचं, गळ्यापर्यंत आलं आहे, तोपर्यंत आपण शहाणे होऊया आणि त्यावर अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करूया की ज्यामुळं पृथ्वीचं तापमान अगदी व्यवस्थित राहील. पृथ्वीवर जीवसृष्टी, मानव प्राणी असेल अशा पद्धतीनं अनंत काळ टिकावा ह्या पद्धतीनं जर आपण ठेवायचं असेल तर उष्णता वाढवणाऱ्या गोष्टींना आपण आळा घालण्याची गरज आहे. त्यासाठी सरकारने आणि जगातील सर्व देशांनी प्रयत्न नव्हे तर ॲक्शन घेतली पाहिजे आणि स्वतःहून काही निर्बंध घातलेच पाहिजेत. भले थोडी प्रगती, विकास आपला कमी होऊन दे सगळ्या जगाचा, पण भरमसाठ विकास करून जर त्यामुळे पृथ्वीच धोक्यात येणार असेल तर मग त्याचा उपयोग काय? त्यापेक्षा नियंत्रित राहून संतुलन साधून पृथ्वीचे तापमान कसे योग्य ठेवता येईल त्या गोष्टी सर्वांनी मिळून करणं गरजेचं आहे. आता आपण काय करू शकतो, म्हणजे तुमच्या आमच्यासारखी सामान्य माणसं यासाठी काय करू शकतात? तर पहिली गोष्ट ही करा की घरी, ऑफिस किंवा ऑफिसमध्ये जिथं तुम्ही असता त्यावेळी लाईटचा कमीत कमी वापर करा. म्हणजे जिथं लाईटची गरज नाही ना, विनाकारण बल्ब लावू नका, ट्यूब लावू नका, किंवा जिथनं आपण ज्या रूममधनं आपण बाहेर पडले तर खटके बंद करून बाहेर पडा, सगळं बंद करून बाहेर पडा. उगाच फॅन फिरायला आहे, बाकीचं TV चालू आहे, मोबाईल चालू आहे, अशा पद्धतीने रेडिओ चालू आहे, काय ऐकत नाही कोण नाही आणि चालू आहे, अशा पद्धतीने कोण. ज्यावेळी तुम्ही ऐकताय, ज्यावेळी त्याचा वापर करताय त्यावेळी नक्की वापर करा, पण वापर नाही करत ना पटकन बंद करायचा स्विच ऑफ. हे एवढं केलं तरी खूप आहे. त्यानंतर मोबाईलसुद्धा गरजेनुसार वापरा, गरज नसताना वापरू नका, तीसुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वाहनांचा वापर करा. म्हणजे कसं की ज्यावेळी आपल्याला कुठं गावी जायचं आणि तिथं जर बसनं वगैरे जाण्याची सोय आहे, येण्याची सोय आहे, तर तुम्ही बसनं जाणं बरोबर बरं पडतं. टू व्हीलर चारचाकी घेऊन गेल्यामुळं विनाकारण इंधन जळतं. तेच बसमधनं 60 माणसं मिळून प्रवास करतं, त्यामुळं इंधन कमी प्रमाणात जळतं आणि तो आपल्यासाठी उपयुक्त ठरतं आणि एन्व्हायरमेंट म्हणजे वातावरणासाठी त्याचा फायदा होतो. तसेच प्लॅस्टिकचा वापर कमी करा, कापडी पिशव्या वगैरे भरपूर वापरा, ज्यामुळं प्लॅस्टिकच्या ह्याच्यावर जर नियंत्रण आलं तर त्याचा फायदाही उष्णता वाढण्यासाठी कमी प्रमाणात होतो. म्हणजे उष्णता कमी प्रमाणात वाढू शकते जर प्लॅस्टिक आपण कमी वापरलं तर. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या अगदी सामान्य गोष्टी आहेत आणि त्या आपण करू शकतोय आणि ती करण्याची गरजच आहे. अन्यथा हे बघायला लागलं आहे किती प्रमाणात उष्णता वाढाल्या. मग आज जर जागे झालं नाही तर तुम्ही होणार कधी मग? त्यामुळं आपण आजच जागं होणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात निसर्ग आपल्याला माफ करणार नाही हे ध्यानात ठेवा. Thank you. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.